आवडले ना हृदयांश?
हा.
हा.
तर येस, तुम्ही बघितलंच तर आम्ही आलो होतो कानाडे मारुती लेनमध्ये, हे आहे नाशिकमध्ये. आणि इथून आम्ही काही गणपतीचं डेकोरेशनचं सामान घेतलं. की जसं मी बोलत होती की हृदयांची एक्झाम चालू आहे आणि एवढा टाइम पण नाही, त्यामुळे आपण सगळं रेडीमेड डेकोरेशन घेतलं.
एस गणपतीचं सामान.
हम्म, गणपतीची तयारी सुरू झाली.
तयार.
अं, गणपती पण बुक झाला आपला आणि डेकोरेशनचं सामान पण आणलं आपण.
येस.
हा ना?
येस.
आवडलं तुला?
हा, बघा तिथं.
हम्म. उद्या, आता नाही, पूर्ण तयार झालं का मग दाखवायचं.
हम्म, ठीक.
ओके, Stay tune.
हा. Stay tune. तोपर्यंत सांगा कमेंटमध्ये काय आहे. Stay tune.
तर प्रत्येक सणाची सुरुवात ही एक सुंदर अशा आणि प्रसन्न अशा वातावरणाने होते. तर इथे हरतालिका आहे आज आणि मी इथे हरताली पहिले आपल्या उंबऱ्याची पूजा करते आहे. तर यामध्ये मी हळदीचं लेपन लावलं आणि प्रत्येक सकाळची सुरुवात ही जर रांगोळीने नाही झाली तर ती सकाळच काय. तर इथे मी रांगोळी काढते आहे हरतालिकेसाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी रांगोळी काढून झाली आहे.
Good morning. तर आज अ, खूप छान अशी सकाळ झालेली आहे आणि आज आहे हरतालिका. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर अ, आपली अ, डेकोरेशनचे तुम्ही जे व्हिडिओ बघितले, म्हणजे डेकोरेशन अ, च्या जे सामान आहे ते आम्ही घ्यायला गेलो होतो गावामध्ये. त्यानंतरून सगळं सामान आणलेलं आहे आणि आज संध्याकाळी आम्ही डेकोरेशन करणार आहे, कारण हृदयांची एक्झाम होती आणि अ, म्हणजे दरवर्षी आपण घरीच सर्व डेकोरेशन करतो, पण ह्यावेळेस एवढा टाईम नव्हता. त्यामुळे मग आपण विचार केला, आम्ही विचार केला की बाहेरूनच काही गोष्टी घेऊन येऊ आणि त्या व्यवस्थित असं डेकोरेशन करून घेऊ. तर मी आता हरतालिकेची पूजा करते, तर बघा तुम्ही.
तर मस्त अशी माझी देवपूजा झाली. त्यानंतरून मी ही म्हणजे दे देवाऱ्या शेजारचीच जागा पाण्याने पुसून घेतली. त्यानंतरून त्याच्यावर मी चौरंग ठेवला आणि वाळूने मी ते शिवलिंग काढते आहे. तर ही वाळू जी होती तर ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतरून तिथे मी यूज करते आहे. तर इथे मी केली आहे पिंड तयार. त्यानंतरून मी केला इथे नंदी. पिंडीसमोर नंदी पाहिजे म्हणून मी इथे नंदी पण मांडला. तर माझ्याकडे पार्वतीची मूर्ती आणि पार्वतीच्या सखीची मूर्ती नव्हती म्हणून मी ती पण वाळूने काढून घेतली आणि छानपैकी असं मी जो चौरंग आहे तो सजवून घेतला. तर हे झाल्यानंतरून असती ती पहिले दिवा लावायचा असतो, तर मी इथे दिवा लावून घेतला. दिवा लावल्यानंतरून गणपतीची स्थापना करायची असते, तर मी बाप्पाची स्थापना पण करून घेतली आणि खूप छान असं एकदम छान वाटत होती पूजा पण आणि खूप प्रसन्न वाटत होतं. तर इथे विड्याच्या पानावर मी गणपतीची स्थापना केली. त्यानंतर असते शिवलिंगाची पूजा. तर इथे आपण जसं पंचामृत, दूध आणि पाणी, स्वच्छ पाणी, त्यानंतरून मग आपण अष्टगंध असतं, बुक्का असतो, तर ते सगळं अर्पण करायचं. त्यानंतरून मग जे पण आपण फुलं किंवा पानं म्हणजे पत्री असते, त्याला पत्री म्हणतो, तर ती पत्री आणली आहे तर ती पत्री वाहून घ्यायची. तर इथे मी नवीन वस्त्र घातलेले आहेत देवाला. त्यानंतरून पार्वती देवीला आणि तिच्या सखीला देखील नवीन वस्त्र म्हणजे कापसाची वस्त्र अर्पण केलं. त्यानंतरून आपण देवीच्या ओटी भरण्यासाठी म्हणजेच जी पूजा ठेवतो तर पाच फळं आणि हिरव्या बांगड्या, ओटीचं सामान मी तिथे ठेवलं. पार्वती देवीची ओटी भरून घेतली. त्यानंतरून मग मी देवाला नैवेद्य अर्पण केला, तर पाच फळं वाहिली आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवला. तर बाजारामध्ये जी पण आपल्याला फुलं भेटतात किंवा पत्री भेटतात तर ती पत्री म्हणजे ओम नमः शिवाय असं बोलून एक एक जे फूल असेल किंवा आपण जी पत्री घेतलेली असेल तर ती आपण महादेवाला अर्पण करायची आहे. त्यानंतरून आपण तुळशीचं पान देखील इथे अर्पण करतो, दुर्वा अर्पण करतो आणि ज्या आपण फळांच्या किंवा झाडांच्या ज्या पत्री असतात, पानं असतात, तर ते अर्पण करायचे.
अ, त्यानंतर जे आपले अ, देवाची आरती असते, म्हणजे महादेवाची आरती आणि हरतालिकेची आरती आणि गणपतीची आरती, तर अशी आरती अ, करायची असते. आणि अ, जमल्यास अ, जर आपल्याला अ, जी हरतालिकी देवीची कहाणी असते तर ती कहाणी पण आपण ऐकायची. तर तुम्ही बघू शकतात, खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे.
खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि खूप मस्त प्रसन्न वाटत आहे. तर दरवर्षी मी घरीच पूजा मांडते, कारण घरची पूजा जी आहे तर ती खूप छान होते, शांततेत होते, म्हणून मला घरीच पूजा मांडायला आवडतं. आणि अशा प्रकारे माझी ही हरतालिकेची पूजा झाली.
गाईज, आता आम्ही करतोय गणपतीची तयारी. येस.
हम्म, तर हृदयांश आलाय स्कूलवरून. आज एक्झाम होती ना?
हा, लास्ट.
कसा गेला कसा गेला इंग्लिशचा पेपर?
इझी, अर्धा तासाच्या पहिले झाला.
हो का? आता बघू ना मार्क्स किती भेटतात. चांगले भेटतील ना?
हा.
तर येस, इकडचा सोफा आपण काढलेला आहे आणि इकडे गणपतीची तयारी चालू आहे.
मी दाखवू कुठे आहे तो सोफा?
हम्म, समोर आहे. हम्म, चलो let start.
yes.
इकडे मस्त हृदयांश ड्रॉइंग काढतोय ना? कोणतं ड्रॉइंग काढतोय दाखवतो का आम्हाला?
गणपती.
का थोडा वेळाने?
नाही नाही, अजून थोडं.
अच्छा, सरप्राईज आहे का? हम्म. अजून बाकी आहे आमचं डेकोरेशन.
थोडंसं आता राहिलंय मला.
हम्म.
असं नको काढू, असं गोल.
ओव्हरफ्लो होतं ते करून घे, बंद करा ना आणि वायरिंग
हा,
Wow, very nice.
मी बघून नाही काढली.
हम्म, अजून एक ड्रॉइंग काढणार आहे हृदयांश ना.
अजून एक
हम्म.
तुला करायची का?
हम्म.
घेऊन यायची का बाप्पा पहिले?
त्यामधून ना फ्लावर पडते.
हम्म.
मी असं हा,
एकदम मस्त. हे रेडी डेकोरेशन आम्ही घेतलं. पाठीमागच्या पण त्या स्टिक घेतल्या, लाइटिंग लावली मस्त अशी.
तुम्हाला जर हे घ्यायचं असेल, तुम्ही घेतला आणि तुम्हाला समजत नाही काय करायचं, तीन मग्गे इथं, तीन मग्गे इथं आणि इथं त्याचं वायर लावून टाकायची, तेव्हा पोप पडतो.
हम्म. पण आता हा हा हम्म.
आणि मुलांनी हात लावला तरी पण करंट नाही लागत.
हम्म.
लागला मला,
नाही, <laughs> ते ते दुकानदाराने सांगितलं होतं तेच बोलतोय. लहान मुलांनी हात नाही लावला तरी.
मला पहिल्यापासून करंट लागला.
हम्म. चलो आता बाप्पा आणायला जायचंय ना.
यस, आणि माझी शाळेची माती.
हम्म.
चलो.
आहे ना, उचलता येईल का ते बघ पहिले. तू असं उभं राहा.
थोडासाच दे, दोन चार.
ते प्लॅस्टिक दिल ठीक आहे आता.
एक मिनिट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मग चांगलं चाललेलं आता काय.
हा काही नाही, आरामात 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 आरामात. काय काही थांब, त्या जागेवर ठेवतो, वरती ठेवतो.
नाही, खाली खाली मग त्यांची जागा उद्या.
झाकून ठेवून द्या. हो. आले आमचे गणपती बाप्पा.
आणि त्या डोळीच्या चालू आहे.
हा, आणि हृदयांचा ढोल ताशा, नाशिक ढोल.
ते काय म्हणतोय, परत काही करायचं नाही ना
काय नाही करायचं आपल्याला फक्त.
ठीक आहे, चल.